आपला साऊथचा आवडता ऍक्टर मित्रांनो, फुल कॉमेडी भाऊ, आनंद घ्यायचा याच्याकडून शिकायचा. तुमच्याकडे काही टिप असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मला मेसेज करून द्या की दादा अशी अशी ट्रिप आहे, नेक्स्ट सिरीज ही बघायला आवडेल तर <laughs> मला इन्स्टावरती मेसेज वगैरे नक्की करून सांगा. तर नमस्कार मित्रांनो सगळ्यांना, जय शिवराय. आपण पोहोचलोय तुमकूरमध्ये. रात्री ऍक्च्युली तुमकूरमध्येच थांबलो होतो आणि म्हणलं मग ब्लॉगची सुरुवात करावा इथून तुमकूरमधूनच. सकाळचे 7:30 7:45 वाजलेले आहेत मित्रांनो आणि आपलं अंतर दाखवतंय 750 किलोमीटर पुण्याचं. हा कन्याकुमारी सिरीजचा शेवटचा एपिसोड असणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला राहिलेली जर्नी कव्हर करायची आहे तुमकूर ते पुणे आणि टोटल हिशोब कव्हर करायचा आहे. तर खूप छान अशी मस्त अशी आपण कन्याकुमारीची सिरीज केली आणि या सिरीजमधून बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटल्यात मित्रांनो, बऱ्याचशा नवीन गोष्टी अनुभवायला भेटल्यात. तर चला शेवटचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आपला साऊथचा आवडता ऍक्टर मित्रांनो, फुल कॉमेडी भाऊ, आनंद घ्यायचा याच्याकडून शिकायचा. कोणताही रोल असू दे भाई, मस्त ऍक्टिंग करतो हा ऍक्टर. तर कन्याकुमारी सिरीज वरती मित्रांनो आपल्याला लागलेला आहे 3 राज्यांचा प्रवास. याच्यामध्ये होता कर्नाटक, त्यानंतर होता तामिळनाडू आणि तिसरा होता केरळ. तर ह्या 3 राज्यांचा प्रवास करत असताना मित्रांनो आपल्याला तिन्ही राज्यांचा टीपी काढावा लागला. आणि बघा ना, आपण कर्नाटकचा 1 महिन्याचा टीपी काढून घेतला, त्यानंतर तामिळनाडूचा 1 वर्षाचा टीपी काढून घेतला आणि केरळचा टीपी निघतो मित्रांनो 3 महिन्याचा. तर असा तिन्ही राज्यांचा टीपी आपल्याकडे आहे, ज्याची व्हॅलिडिटी बघा आता जर आपण कर्नाटकी 1 महिन्याचा काढला म्हणजे पूर्ण 1 महिना सप्टेंबर आपल्याला वापरायला भेटत, कारण आता ऑगस्ट संपतोय. आणि त्यानंतर केरळचा निघालाय तो मित्रांनो 3 महिन्याचा, पण तो पण सप्टेंबर मध्येच संपतोय, कारण 2 महिने ऑलरेडी सरकले.
तर तो एक महिना आपल्याकडे आहे, त्याचा पण वापर करून घ्यायचा आहे. आणि नंतर मित्रांनो जो तामिळनाडूचा टीपी आहे तर तो आपल्याकडं पूर्ण एक वर्षाचा आहे. त्यामुळे आता जास्तीत जास्त आपल्याला ह्या तीन राज्यांचाच ट्रिपा फायनल करायच्या. जर तुमच्याकडे काही टिप असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मला मेसेज करून द्या की दादा अशी अशी ट्रिप आहे, नेक्स्ट सिरीज ही बघायला आवडेल तर <laughs> मला इन्स्टावरती मेसेज वगैरे नक्की करून सांगा, मी नक्की तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन. आपल्याकडे तिन्ही टीपी आहेत. आणि मित्रांनो बऱ्याच वेळा तुमचे प्रश्न येतात की टीपी कसा काढला जातो किंवा मग टीपी कुठं काढायचा आणि टीपी का गरजेचा आहे, कोणत्या गाड्यांना टीपी लागतो, तर अशा बऱ्याच प्रश्न असतात तुमचे, तर ते पण तुम्हाला क्लिअर करून देतो. मित्रांनो आपली गाडी 3 टनाच्या आतमध्ये आहे आणि गाडीमध्ये ऑप्शन्स येतात. 3 टनाच्या आतमध्ये असेल तर आपल्या गाडीला स्टेट परमिट येतं मित्रांनो, नॅशनल परमिट येत नाही. आणि त्यासाठी आपण जर दुसऱ्या राज्यामध्ये प्रवास करत असेल ना तर दुसऱ्या राज्याचं त्या राज्याचा टॅक्स आपल्याला कट करावा लागतो. तर तो असतो 8 दिवसाचा, 15 दिवसाचा, महिन्याचा किंवा मग 1 वर्षाचा असा टॅक्स. म्हणजे आपण जे टीपी काढतो ते हे त्या राज्यांमध्ये गेल्यानंतर त्या राज्यांचं परमिट काढावंच लागतं, नाहीतर त्याला भरभक्कम असा फाईन असतो. आणि शक्यतो आपण ज्यावेळेस टीपी काढतो ना तर ते हे एकतर बॉर्डरवरती निघतात किंवा मग दुसरे ते ऑनलाईन एजंट थ्रू काढले जाते किंवा स्वतः पण काढू शकतो. बट सरकारी ते अपग्रेड झाल्यामुळं सध्या ते मोबाईलमध्ये टीपी निघत नाही. आणि बॉर्डरवरती टीपी काढायचं म्हणजे समजा जर 200 रुपयाचा टीपी आहे तर त्याला 200 रुपये ते बॉर्डरवरती मागतात. त्यापेक्षा ते एजंटला 50 रुपये दिलेले परवडतात. 50-100 रुपये देऊन त्यांच्याकडून ते डायरेक्टली टीपी काढून घेत चला, ते तुम्हालाही फायद्याचं ठरत जाईल. भरपूर असे एजंट आहेत, बऱ्याच ठिकाणी तुम्हाला भेटतील किंवा बॉर्डरच्या नियर बाय गेलं तरी भेटतील, त्यांच्याकडून काढून घ्या. म्हणजे ती रिस्क पूर्ण त्यांची राहते की तुम्ही जे टीपी काढायला दिलेत तर ते प्रॉपर काढून देऊ शकतात, नाही तर ते लटकले टीपी म्हणजे कधी कधी सर्व्हर डाऊन होतो आणि मग आपले पैसे अटकतात वगैरे असे प्रॉब्लेम फेस करावे लागतात. त्यामुळे शक्यतो टीपी मित्रांनो एजंटकडून काढून घेत चला, किंवा जर तुम्हाला जमत असेल प्रॉपर काढायला तर नक्की काढा, नाहीतर काही प्रॉब्लेम नाही. एजंट थ्रू काढलेलं कधी उत्तम राहतंय. तर असा असतो मित्रांनो टीपीचा सीन आणि तो खूप महत्वाचा आहे. त्यामुळे आता शक्यतो आपण आता हे 3 टीपी आपल्याकडे असल्यामुळे मस्तपैकी साऊथच्याच सिरीज करू थोडे दिवस, त्यानंतर मग परत नॉर्थची वगैरे टीपी काढल्यानंतर एखादी चांगली ट्रिप आली तर मग नॉर्थ कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर कन्याकुमारीच्या सिरीज बरोबर मित्रांनो आपला साऊथ इंडिया पूर्ण कव्हर झालाय. कारण आपण सिरीजच्या स्टार्टिंगलाच बोललो होतो की कन्याकुमारीला जाण्यासाठी 2 रूट लागतात, एक जातो तामिळनाडूमधून आणि दुसरा जातो केरळमधून. तर आपण जाताना तामिळनाडू मार्गे गेलो होतो, मदुराई सेलम कव्हर करत आपण डायरेक्टली कन्याकुमारीला पोहोचलो. आणि येताना नागरकोयल मार्गे कोचीन, कोचीन मार्गे आपण पलक्कडमधून परत तामिळनाडूमध्ये एंट्री केली कोयंबतूरला आणि आपला पूर्ण साऊथ इंडिया खालचा कव्हर झालाय. त्याच्याबरोबर कर्नाटक तर आपला ऑलरेडी कंप्लीट झाला होता. आणि आता राहिलंय मित्रांनो आपल्याकडं नॉर्थ साईड आणि कलकत्त्याच्या वरती आसाम, गुवाहाटी साईड, UP, Bihar, Delhi, जम्मू काश्मीर, राजस्थान, पंजाब ते राहिलं आहे. आता त्याचा पण टार्गेट ठेवू, हळूहळू त्या पण गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर अजूनही सिरीजला आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. खूप छान छान सिरीज तुम्हाला एन्जॉय करायचं आपल्याबरोबर. तर किलोमीटर बघू शकताय मित्रांनो, 3002 किलोमीटर झालेत आणि अजूनही आपला 250 किलोमीटरचा प्रवास बाकी आहे पुण्यापर्यंतचा. सगळ्यांना गुड मॉर्निंग, जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, मागच्या रविवारी संडेला आपण सुरू केलेली जर्नी आजच्या रविवारी म्हणजे आज रविवार आहे ॲक्च्युली, आणि आपण पोहोचलोय महाराष्ट्रामध्ये आणि संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत आपण पुण्यामध्ये कंपनीमध्ये जाऊन गाडी खाली करणार. म्हणजे बरोबर 8 दिवसात आपली कन्याकुमारीची सिरीज कंप्लीट होणार आहे मित्रांनो. अजूनही 200 किलोमीटर 250 किलोमीटरचा प्रवास आहे, म्हणजे 3200 किलोमीटरच्या आसपास आपला टोटलचा प्रवास होतोय. तर रात्री विजयपूरच्या टोल नाक्यावरती थांबलो होतो, तिथं आराम केला. सकाळी उठलो, बॉर्डर क्रॉस करून घेतली. इकडे बॉर्डरला काही टेन्शन राहिलं नाही, कोणी विचारत पण नाही. तर बॉर्डर क्रॉस केली आणि आपल्या रेग्युलर लोकेशनला येऊन आंघोळीला थांबलो होतो. तर आंघोळ उरकली, नाश्ता उरकला आणि बोललो आता राहिलेली आपली जर्नी कंटिन्यू खेचत जाऊ, म्हणजे आपली गाडी खाली होऊन जाईल आजच्या आज. पर 8 दिवसात मित्रांनो आपली ही कन्याकुमारीची सिरीज कंप्लीट झाली आहे, म्हणजे होईलच. तर खूप छान अशी सिरीज झाली आणि बघा ना, 3200 किलोमीटरच्या रनिंगला मित्रांनो आपल्याला कुठेही होल्डिंग लागलं नाही किंवा कुठेही थांबायला लागलं नाही बुकिंगसाठी किंवा ट्रान्सपोर्टरच्या ऑफिसमध्ये किंवा काय किंवा काय. तर मस्त अशी सिरीज केली. भरपूर छान छान एपिसोड आपले तुम्हाला बघायला भेटले असतील आणि खूप मोठी सिरीज झाली. खरंच खूप मजा आली मला ही सिरीज कंप्लीट करताना. तर ह्या ट्रिपचा हिशोब पण कव्हर करायचा आहे मित्रांनो. तर त्याच्या आधी एक महत्त्वाचा विषय असा मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्रातून कोणत्याही राज्यात बुकिंग घेऊन जाताय किंवा ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठेही जाताय ना, तर तुमच्या गाडीकडं रिटर्नची गाडी म्हणूनच पाहिले जाते. बरं, त्या रिटर्नच्या गाडीचा EMI थांबत नाही, मेंटेनन्स थांबत नाही, त्याचा घर खर्च थांबत नाही, बट जो काही रिटर्नला रेट भेटतो ना, हा तुम्ही विचारही करू शकत नाही. त्यामुळे कुठेही जाताना मित्रांनो फ्रेश बुकिंग, पहिलं बुकिंग हे चांगलंच घ्या. एखादे दोन पार्ट लोड घुसवण्याचा प्रयत्न नक्की करा, त्याशिवाय जाणं योग्य होणार नाही, कारण तुमच्याकडे रिटर्नला रेट काय भेटेल याची काही शाश्वती नसते. तर आपण ह्या ट्रिपसाठी मित्रांनो मेन लोड उचलला, त्याच्याबरोबर 2 पार्ट लोड उचलले आणि येताना आपल्याला पूर्ण फुल गाडी भरून मेन लोड आलाय. म्हणजे आपण ह्या सिरीजमध्ये टोटली 4 लोड वापरले. तर त्याचा हिशोब पण क्लिअर करून घेऊ. तर 17,000 रुपयाचा मित्रांनो टोटल डिझेल आपण भरलेलं आहे ह्या सिरीजसाठी. त्याचबरोबर आपल्याला टोल खर्च आलाय 3,000 रुपये जाऊन येऊन, आणि TP आलेत मित्रांनो 3, म्हणजे कर्नाटक, त्यानंतर तामिळनाडू आणि केरळा. तर ह्या 3 टीपींसाठी मित्रांनो खर्च आलाय 3650 तामिळनाडूचा, 350 रुपये कर्नाटकचा आणि 750 रुपये मित्रांनो आपल्याला लागला केरळचा. तर 4700 रुपयाचा तो एक्स्ट्रा खर्च. आणि हे मित्रांनो 20,000 रुपये आपल्या डिझेल आणि टोल, असं 30,000 रुपयापर्यंत मित्रांनो आपल्याला खर्च जाऊ शकतो. बाकी जेवण खावण्याचा खर्च ते सगळे ॲड केले तर, कारण रिटर्नच्या रेटमुळं मित्रांनो तुमचं सगळं गणित बिघडून जातं आणि पर्याय नाही आहेत. कारण तुम्ही जर तिथं 8-8 दिवस थांबले आणि जर त्यात असं काही झालं तर मग विचार करा काय शिल्लक राहणार आहे आणि काहीच नाही. तर आता मित्रांनो आपल्या पुढून एक मंत्र्याचा ताफा गेला आणि आपण पोचलो पंढरपूरमध्ये. आता हे पंढरपूरचं ट्रॅफिक बघू शकताय, भरपूर असं ट्रॅफिक आहे. आणि ह्या गजबजलेल्या सिटीमध्ये जर अशा VIP लोकांना तुम्ही जर घुसवत असाल, म्हणजे सिटीमध्ये दर्शनासाठी त्यांच्यासाठी आम पब्लिकला असं थांबायला लागत असेल बाजूला, आणि मग त्यांना मग ज्या वेळेस इलेक्शनसाठी मत मागायला दारात येतात त्यावेळेस त्यांना असं सेपरेटली सेपरेट पाठवून द्या ना, किंवा त्यांच्यासाठी सेपरेट VIP bypass बनवा, तिकडून पाठवा. असं आम जनतेला त्रास देऊन यांना जर मार्ग काढून देणार असेल ना पोलीस प्रशासन, तर ही सर्वात मोठी चुकीची गोष्ट आहे. कारण ज्यावेळेस ही लोक मतं मागायला दारात येतात ना, तर तास तासभर एखाद्याच्या दारात हात जोडून उभी राहतील भिकाऱ्यासारखी. पण ज्यावेळेस यांना अशी ट्रीटमेंट, ज्यावेळेस यांना सेपरेट दर्शनासाठी आले असतील, हे पंढरपूरचं दर्शन आहे आतमध्ये, तर दर्शनासाठीच आलं असेल, कारण पुढं तुळशीची माळ लावली होती देवाची, त्यामुळं ते लक्षात येते की हे दर्शनासाठी आले. त्याच्यामुळं आम जनतेला एवढा त्रास भोगायला लागतो. बघा आता हे पंढरपूरमध्ये फुल जाम असं ट्रॅफिक करून ठेवलं, याच्यामुळं कोण मंत्री होता काय माहीत नाही आणि आपल्याला काय त्याच्याशी घेणं देणं पण नाही. बट यांना VIP treatment देणं बंद करा, नाही तर सरळ एक हेलिपॅडवरती बसवायचा आणि ह्या हेलिपॅडवरतून त्या हेलिपॅडवरती नेऊन टाकायचं त्याच्या घरापर्यंत. ही स्पष्ट मत आहे माझं, काही गरज नाही, कारण हे आपल्यातून आपल्या सेवेसाठी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी असतात. यांना काय स्पेशल VIP treatment द्यायची गरज नाही, कारण त्याचा किती खर्च प्रशासनाला त्याच्या त्या एका माणसावरती करायला लागतोय याचा कोणी हिशोब करत नाही. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, विषय भरपूर आहेत, पण आपल्याला त्या विषयांमध्ये पडायचं नाही. तर ह्या विषयावरती बोलायचं म्हणलं तर मित्रांनो आपलं ग्रॅज्युएशन झालंय स्पेशली पॉलिटिक्स या विषयामधून, त्यामुळं आपण ह्या विषयावरती लय बोलू शकतो, बट आपल्याला काय बोलायचं नाही, कारण महाराष्ट्राचं राजकारण एवढं गलिच्छ झालंय की ज्याच्यावरती आपण जर काय बोललं ना तर ते चिखल आपल्यावरतीच उडन. त्यामुळं त्या विषयावरती बोलणं शक्यतो आपण टाळून देतो, कारण आपल्याला कोणत्याही राजकीय पक्षाचं समर्थन नाही आहे किंवा आपण कोणाला राजकीय पक्षाला समर्थन करत पण नाही. त्यामुळे तो विषय मी कधी घेत नाही आणि आपण त्याच्यावरती बोलत पण नाही. तर चला मित्रांनो, पोचलोय आपण हायवेला. आता हा स्ट्रेट हायवे आपल्याला घेऊन जाईल डायरेक्टली पुण्याला पोहोचणार आहे, कारण 5 वाजायच्या आतमध्ये आपल्याला गाडी खाली करायची आहे. त्यामुळे आता मस्तपैकी फटाफट जाऊ आणि गाडी खाली करून देऊ.
तर चला पोहोचूया डायरेक्टली पुण्याला. तर पोहोचलोय मित्रांनो आपण लोकेशनच्या एकदम जवळ. चला, टायमिंग झालाय 4:15चा, आपल्याला 5च्या आतमध्ये पोहोचायचं होतं. थोडी गाडी खेचून घेतली आणि फायनली पोहोचलोय. तर जाऊया मित्रांनो डायरेक्ट आता लोकेशनवरती. गणपती बाप्पा मोरया. तर पोहोचलोय मित्रांनो OFC मध्ये, समोरच कंपनी, तिथं आपली गाडी खाली होती आणि पुढं मस्त असं बाप्पाचं मिरवणूक चालू आहे विसर्जनाची. मित्रांनो जस्ट गाडी खाली केली आपण, OFC company, आणि इथला स्टाफ खरंच खूप भारी होता. त्यांनी आहे ना आता गाडी खाली झाली, बाहेर काढली, फोन केला मला आणि हे बघा भरपूर असे चॉकलेट आणून दिल्या खायला. बोलले तुम्ही खूप लवकर आले, टायमात आले आणि आता 5 वाजता त्यांची सुट्टी होणार होती, तर 4:30ला आपण पोचलो. 15 मिनिटात गाडी खाली केली आणि मोकळं केलं. मस्तपैकी चॉकलेट खायला आणून दिल्या. तर <laughs> ट्रिप सार्थ झाली, कारण माणुसकी कुठेतरी शिल्लक आहे, त्याचं हे एक फळ. तर चला, शेवट पण गोड झाला आणि खूप छान अशी आपण मस्त सिरीज केली आहे मित्रांनो. तुम्हालाही पाहायला नक्कीच आवडली असेल तर इथून पुढं पण नवीन नवीन चांगल्या चांगल्या सिरीज करू. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा आणि परत एकदा गणेश उत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ आणि जय शिवराय मित्रांनो. तर भेटूया अशाच एका नवीन सिरीजमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि परत एकदा सगळ्यांना जय शिवराय.